एकीकडे मनोज जरांगे पाटलांनी अंतरवाली सराटीत उपोषण स्थगित करण्याची घोषणा केली, त्याचवेळी मराठा आरक्षणावर हायकोर्टात देखील सुनावणी झाली. सरकारनं दिलेलं मराठा आरक्षण कायद्यात का बसत नाही यावर याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी युक्तिवाद केल्यानं सरकारचं टेन्शन वाढलंय. त्यांचं म्हणणं नेमकं काय होतं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर देखील आम्हाला फॉलो करा. मराठा समाजाला ओबीसी आरक्षणातूनच आरक्षण दिलं पाहिजे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केलेलं उपोषण बुधवारी सोडलं. गेले वर्षभर मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे. याच आंदोलनाच्या दबावामुळे सरकारनं ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र असं दहा टक्के आरक्षण दिलं. पण या आरक्षणाला हायकोर्टात आव्हान देण्यात आलं. याच याचिकेवरील सुनावणी सध्या सुरू आहे. बुधवारी देखील आरक्षणाला विरोध करणाऱ्या याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी युक्तिवाद केला. यावेळी दहा टक्के आरक्षण ज्या आयोगाच्या शिफारसींच्या आधारावर देण्यात आलंय त्या शुक्रे आयोगाच्या अधिकारांवरच याचिकाकर्त्यांनी बुधवारच्या सुनावणीत प्रश्नचिन्ह निर्माण केले. आयोगाला शिफारस करण्याचा अधिकार आहे, मात्र मागासवर्गीय आणि मराठा यांची व्याख्या करण्याचा अधिकार नाही, असा युक्तिवाद याचिकाकर्त्यांच्या वकिलांनी केला. या याचिकांवरील सुनावणी तीन ऑक्टोबरला होणार आहे. शुक्रे आयोगाची स्थापना महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोग कायदा दोन हजार सात अंतर्गत करण्यात आली आहे. त्यांनी केवळ नोकरीतील आरक्षणाबाबत शिफारस करणं अपेक्षित होतं. शैक्षणिक क्षेत्रात आरक्षण देण्याची शिफारस करण्याचा अधिकार नसतानाही आयोगानं तशी शिफारस केली आहे, असा युक्तिवाद मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या एका याचिकाकर्त्यांच्या वतीनं ज्येष्ठ वकील अनिल अंतुरकर यांनी केला. जयश्री पाटील प्रकरणात सुप्रीम कोर्टानं मराठा समाज मागास नसल्याचं स्पष्ट केलंय. या निकालानंतर म्हणजेच दोन हजार एकवीस नंतर ते दोन हजार चोवीस पर्यंत अशी कोणती परिस्थिती निर्माण झाली की त्यामुळं मराठा समाज मागास झाला हे सांगणं आयोगानं अपेक्षित आहे. त्यासाठी आयोगानं दोन हजार एकवीस नंतरची माहिती संकलित करायला हवी होती, पण आयोगानं दोन हजार आठ पासूनच्या माहितीच्या आधारे मराठा समाजाला मागास ठरवण्याची शिफारस केली हे अयोग्य आहे. दोन हजार पाचच्या कायद्यात मागासवर्गीयांची व्याख्या केली असतानाही आयोगानं मागासवर्गीयची व्याख्या केली. तसंच सरकारनं विचारलं नसतानाही आयोगानं मराठा समाजाचीही व्याख्या केली आहे. ही व्याख्या ढोबळ असून त्यानुसार शेती करणारा ब्राह्मण समाजातील शेतकरीही आरक्षणाला पात्र ठरेल आणि कुणबी समाजातील व्यक्ती त्यात बसू शकत नाही, असा युक्तिवाद अंतुरकर यांनी केला. मराठा समाजातील लोकांकडे अद्ययावत सुविधा नाहीत आणि म्हणून त्यांना मागास ठरवण्यात आलंय. मराठा समाजाला मागास ठरवण्याचा हा निकष अत्यंत विचित्र आहे, असं अंतुरकर यांनी म्हटलंय. आता सरकार या युक्तिवादाला कसं उत्तर देतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Lokmat dot com.